राजेंद्र गायकवाड यांनी गोवा येथे झालेल्या आसियन स्पर्धेत तिसरा क्रमांक मिळवलाय, त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राजेंद्र शिंदे यांनी, पाहुयात हीच बातचीत.
मी अ, राजेंद्र गायकवाड, I C N स्पर्धेसाठी माझे तिसरा नंबर आला आहे गोव्यात. हे जग आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे. मी साधारण अ, एक दोन वर्षापासून हे काय चालू केलं ते. म्हणजे पहिले शंभर किलो वजन होतं, आत्ता शहर स्पर्धेपर्यंत सत्तावन्न वय झालं काय. आणि कंटिन्यू म्हणजे पाच वर्ष आलं कंटिन्यू व्यायाम, निवडक आहार, त्याच्यामुळं त्या स्पर्धेत माझी निवड झाली. आणि आमचं पा गुरु सचिन दादा तुपे यांच्यामुळं ते शक्य झालं. आणि आमचे बाकीचे मित्र वगैरे त्याच्यातून आम्हाला स्फूर्ती मिळाली. धन्यवाद.
I C N world wise जी संस्था आहे ते या संस्थेने गोव्यामध्ये स्पर्धा ठेवल्या होत्या. त्या स्पर्धेमध्ये नॅचरलमध्ये म्हणजे विदाऊट स्टेरॉइड आणि विदाऊट सप्लिमेंटमध्ये बावन्न व वयगट पन्नासच्या वरती ह्या गटामधल्या स्पर्धेमध्ये आज पंचवीस देशातनं स्पर्धक त्या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी आपल्या परिसरातील शेतकरी राजू शेठ गायकवाड यांचा व वयाच्या बावन्नाव्या वर्षी तिसरा क्रमांक हे दुसऱ्यांदा या स्पर्धेमध्ये उतरल्यात. पण तरी देखील, कारण स्पर्धा काही छोटी नव्हती, पंचवीस देशांची स्पर्धा होती. त्या पंचवीस देशामध्ये आपल्या येथील एक शेतकरी तिथं जाऊन त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये ह्या तिसरा क्रमांक येणं म्हणजे आपल्यासाठी खूप म्हणजे या ठिकाणी अभिमानास्पद का कार्य आहे त्यांचं. कारण त्यांची सुरुवात जर पाहिली, तुम्ही ऐकलं असेल त्यांच्या तोंडून, कारण आजाराने त्रस्त होते आणि इतरही गोष्टी त्यांना भरपूर गेल्या चार वर्षापासून त्यांनी या क्षेत्रामध्ये आले आणि या क्षेत्रामध्ये चार वर्षात तयार होणं जोक नाही आहे. कारण की सं कितीतरी संकटांवरती मात करून ते या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी शरीर बनवलेलं आहे. कारण पहिला फोटो जर पाहिला तुम्ही तर त्या ठिकाणी त्यांच्यावरती मी एक छोटीशी कविता केली होती. त्या श्रीकृष्णाने कहा है, कर्म तुम्हारा कल होगा, कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ निष्फल होगा, हर एक संकट का हल होगा, वो आज नहीं तो कल होगा. लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना ही प्रखर निकलता है, हीरे को जितनी धार लगे उतना खूब चमकता है, मिट्टी का बर्तन पकता है तब धुन पर खूब खनकता है, सूरज जैसे बनना है तो सूरज जितना जलना होगा, सूरज जैसे बनना है तो सूरज जितना जलना होगा, नदियों से आदर पाना है तो पर्वत छोड़कर निकलना होगा, पर्वत छोड़कर निकलना होगा, हम आदम के बेटे क्यों राह सरल होगा, क्यों सोचे राह सरल होगा, हर एक संकट का हल होगा, वो आज नहीं तो कल होगा, कुछ वक्त लगेगा पर संघर्ष जरूर सफल होगा. ही कविता फक्त मी त्यांच्यासाठी पाठ केली होती म्हणून, कारण की हे कार्य खूप मोठं होतं, त्याच्यामुळं त्या कार्याला शोभन अशी मी एक कविता शोधली आणि ती कविता मी पाठ केली. कारण मी काही जास्त पाठांतर करणारा माणूस नाही आहे, फक्त त्यांच्या कामामुळं आणि त्यांच्या व्यायामाचा जर आदर्श घ्यायचा म्हणलं तर आज आपण पाहतोय जगामध्ये काय चाललंय.
कॅन्सरसारखा एक रोग सगळ्यात जास्त मानवर काढायला लागलेला आहे. केवळ एकच की ह्या ज्या मेडिस मेडिसिन आपण गोळ्या खातो, आजारी पडल्यानंतर सर्दी हो, डोकेदुखी हो, ह्याच्यापासून सुरुवात होते. आणि खाण्यामध्ये आपण आता पाहतो बर्गर, पिझ्झा, वडापाव हे तळलेले पदार्थ रोडवरती जाऊन क बनवतात, कसं काय करतात आपण अजिबात पाहत नाही आणि ते खातो. त्याच्यामुळं रो एवढे आजार वाढल्यात. त्या आजारावरती जर मात करायची म्हणलं तर व्यायाम हा एकच पर्याय आहे. कारण की हॉस्पिटल काही स्वा सोपं राहिलं नाही, गरिबाचं तर कामच राहिलं नाही हॉस्पिटलमध्ये. कारण की कसलाही साधा आजार असला आणि हॉस्पिटलमध्ये चांगल्या नेलं तर त्याचं पन्नास हजार रुपये बिल केल्याशिवाय ते सोडित नाहीत. आणि मेडिकल क्लेम सगळ्यांचा नसतो, कारण प्रत्येकाची ऐपत नसते की ते मेडिकल पॉलिसी आपण काढावी. आणि आरक्षणाचा विचार केला तर खऱ्या अर्थानं इतर बाकीच्या ह्यांना गोरगरिबांना भेटतंच, परंतु चांगल्या लोकांना जे आपल्या ओपनवाल्यांना तर आम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणलं तर पैसेच घेऊन जायला लागतात, कारण की आम्हाला तिथं सवलती कसल्याही नाहीत. त्यामुळं आम्हाला आरक्षण पाहिजे हे आम्ही शासनाला आम्ही हक्काने सांगतोय. कारण की सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही आम्हाला स स सगळ्यांच्या सारखं समान हक्क द्या, आरक्षण द्या. आणि ह्या ठिकाणी राजू गायकवाडचे तुम्ही तब्येत शरीर पाहिलं तर आज अतिशय नॅचरल झाले. दोन हजार सालापासून ते त्रस्त होते, गोळ्या बीपीच्या होत्या, पेनकिलरच्या गोळ्या होत्या, सगळ्या बंद झाल्या. चालू गाडीवरती चक्कर येऊन राजू शेठ खाली पडायचे कधी कधी, ते आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले. त्यांच्या कष्टाचं फळ आज त्यांना भेटलेलं आहे. धन्यवाद.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.